का रे मजसी अबोला धरून जाशी वाकडा घरावरून.
पाहुणं, सोलापूर किती लांब आहेत ना?
हताश आहे ना का कुत्र्याच्या भुकावर मोहरल्या झाडीत.
तिथंच काय?
वय वय. का रे मजसी अबोला
वा मुद्गल शास्त्री, फार चांगला साधलाय तुमचा ग्रंथ. आधुनिक काळात इतकं चांगलं संस्कृतात कोणी लिहिलं असं वाटलं नव्हतं.
आपल्या सारख्यांचा सहवास लाभला, लिहिलं झालं काहीतरी.
कालिदासाच्या रघुवंशासारखा अमर होईल हा तुमचा यदुवंश.
कोण रे तू?
पुण्यास आलो की.
का?
जोशीबा आहेत का इथं?
हो, हे इथं आहे.
काय?
श्रीमंत पेशवे सरकारने हा लखोटा धाडलाय.
पेशव्याने?
पेशव्यांकडून पत्र. शास्त्री बुवा, भाग्य उजाडलं तुमचं.
राजश्रिया विराजित.
अहो मायना राहू द्या, मजकूर वाचा.
तुमचे नाव दिगंत झाले, श्रीमंतांचे श्रवणी पडले, तेणे बहुत प्रसन्न झाले.
शास्त्री बुवा, विठ्ठलाची कृपा.
संतोष पाहून तुम्हास आज्ञा केली जे रंगपंचमीचे दरबारी हजर राहावे. तुमचे तमाशाचा फड योजलाय. पत्र आमच्या नावचं नव्हे, राम्याच्या नावचं आहे.
मग ते कुठं आहेत?
मेला गेला मसणात तो.
वा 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 वा, म्हणजे आता पेशव्यांच्या समोर तमाशा करणार.
आता मात्र हद्द झाली बाबा. पुण्याला जाऊन प्रत्यक्ष पेशव्यांची कान उघडणी केली पाहिजे.
हो, आपले निळकंठ शास्त्री थत्ते आहेतच इथं, त्यांना बरोबर घेऊ. पाहू पेशवे कसा त्याचा तमाशा करतात तो.
खड़ी तहजीब, आफ्ताब दक्खन, शमशेर जंग, वजीर आजम मुल्क मराठा श्री हुजूर सवाई माधवराव पेशवा तशरीफ लाते हैं. बादब बामुलाहिजा होशियार.
निगाह रखो श्री हुजूर सवाई माधवराव पेशवा होशियार.
आदब होशियार. निगाह रखिए ram joshi सोलापूर वाले.
ब्राह्मण असून हा पेशा करता?
हो श्रीमंत, इच्छा आहे की काव्यशास्त्रातला आनंद सामान्य जनतेपर्यंत पोहोचावा.
असं असं. तुमची कीर्ती खूप ऐकली आहे आम्ही. आज काही विशेष दाखवा.
जी आज्ञा.
निगाह रखिए वेदशास्त्र संपन्न नीलकंठ शास्त्री थत्ते.
बसा शास्त्री बुवा.
श्रीमंत, आधी हा तमाशा बंद करावा. सोलापूरची ही ब्राह्मण मंडळी काही तातडीचा अर्ज घेऊन आली आहे. प्रश्न आपल्या धर्माच्या प्रतिष्ठेचा आहे.
काय म्हणणं आहे आपलं?
श्रीमंत, आपल्या समोर उभा असलेला हा तमासगीर ब्राह्मण नाही, शुद्ध महार आहे.
हे ब्राह्मण नव्हेत?
नाही, श्रीमंत जाणतातच की तमाशा हा नीचतम पेशा ब्राह्मणांचा नव्हे. धर्मवीर पेशव्यांच्या राज्यात ब्राह्मणाचा उच्छाद मांडला यानं श्रीमंत.
बरोबर आहे. अध्ययन आणि अध्यापन हेच ब्राह्मणांचं कर्तव्य.
आणि तेच मी प्रामाणिकपणे करतो आहे. संस्कृताचं अध्ययन आणि प्राकृतात अध्यापन.
विषय आणि शृंगार हेच तुमच्या अध्यापनाचे विषय ना?
लोकरंजना वाचून लोकशिक्षणाला हातच घालता यायचा नाही.
तू काय लोक शिक्षण देणार रे पातक्या? संध्येची चोवीस नावं तरी कधी घेतली आहेस का?
संध्येतच ब्राह्मण्य सिद्ध होणार असेल तर ही ऐका माझी लोकभाषेतील संध्या. केशवकरणी अद्भुत लीला नारायण तो कसा, तयाचा सकल जनावर ठसा. माधव महिमा अगाध गोडी, माधव महिमा अगाध गोडी, गोविंदाच्या रसा, गोविंदाच्या रसा पीत जा जीव होईल थंडसा. आ,
वा वा, काय थत्ते शास्त्री, कसं आहे शीघ्र कवित्व. गुणी जनांचे गुण पाहावेत.
यात गुण कसला श्रीमंत? र ला ट जोडणं याचा अर्थ कवित्व नव्हे.
आज्ञा असेल तर कवित्वही ऐकवीन मी.
जरूर ऐकवा.
शास्त्री बुवा, आम्ही जातो.
राधा सखी संवादे हो, राधा सखी संवादे, छेका पन्नुती आयका, छेका पन्नुती आयका. रसिक हो किती चतुर बायका, रसिक हो किती चतुर बायका.
सासू सासरा पतिया देखत अधरामृत माधुरी, अधरामृत माधुरी घेत से काय वदावे तरी, घेत से काय वदावे तरी. तो नंदाचा मूल काय गे सांग कन्हैया हरी. नवे गहा मधुकर पंकज हरी, नवे गहा मधुकर पंकज हरी. गुणवंत लोळे अतिशोभला तो कृष्ण काय. नवे ग हार कळे ना तुला, नवे ग हार कळे ना तुला. मधुशीतल करतो शमी होऊन या भला. तो कृष्ण काय नव्हे ग, नवे ग व्यजन सुवंशातला, नवे ग व्यजन सुवंशातला.
राधा सखी संवादे हो, राधा सखी संवादे, छेका पन्नुती आयका, छेका पन्नुती आयका. रसिक हो किती चतुर बायका, रसिक हो किती चतुर बायका.
रसिक हो किती चतुर बायका, रसिक हो किती चतुर बायका.
वा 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 जोशी. श्रीमंत, यांची कल्पकता फार मोठी आहे.
होय ना? बसा तर मग. जोशी, होऊ द्या आता प्रारंभ.
ऐका राधे,
काय कृष्ण देवा?
ते पहा, यमुनेचं पाणी कसं संथ वाहत आहे. त्या पहा, किनाऱ्यावरल्या वेली कशा डौलानं डुलत आहेत. इकडं आपलं मधुवंत रंगी बेरंगी फुलांनी बहरून आलंय. वसंतानं जणू रंगपंचमी साजरी केली आहे.
मग चला ना देवा, आपणही होळी खेळू.
खेळू, पण एका अटीवर, तू कृष्ण व्हायचंस.
ते का?
ऐक.
हो जी कुंजात मधुप गुंजारव यमुना तटी हो यमुना तटी यमुना तटी. कुंजात मधुप गुंजारव यमुना तटी हो यमुना तटी यमुना तटी. होळी खेळतो हरी, होळी खेळतो हरी, करुणी राधा नट आपण नटी. कुंजात मधुप गुंजारव यमुना तटी हो यमुना तटी यमुना तटी. सूरताल पखवाज खंजिरी मंजिरीत बासरी, बिन अमृत कुंडली कुणी डफ सारंगीला धरी. नृत्य कृत्य तत्कार तान करताल धुमकशा अंतरी.
मोर चंग झांझरी, हो मोर चंग झांझरी.
पती संपत्य ही नाना परी.
जी जी ग जी जी ग जी जी ग जी हो.
रूप रम्य राधेचे राधा वल्लभ आपण धरी.
रूप रम्य राधेचे राधा वल्लभ आपण धरी.
तिलोत्तमा उर्वशी मेनका, तिलोत्तमा उर्वशी मेनका रंभा परिघाबरी.
बागामधी बागात मातला वसंत अंतपुरी.
हा कवन राधिका पती कवन राधा ये न कळे खरी. भले माझ्या रामा भले माझ्या रामा, अग सखे ग आनंद मी ग सांगू किती. अग सखे ग आनंद मी ग सांगू किती. आ कुंकुम अबीर झोकिती पिचकाऱ्या मुखी मारिती. या रसाचा कोण जाणता सुर नर हात वटी. जी जी ग जी जी ह जी जी. होळी खेळतो हरी, होळी खेळतो हरी, तरुणी राधा नटा नटी. कुंजात मधुक गुंजार हो यमुना तटी, हो यमुना तटी, यमुना तटी.
वा वा, आमच्या समोर साक्षात गोकुळ उभं केलं. धन्य आहे तुमचं कवित्व. लोककवी ram joshi, आजपासून आम्ही तुम्हाला काव्य शिरताज हा किताब बहाल करतो.
वा पठे ram joshi.
शाबास कविराय. अरे अरे अरे, हे काय? आम्हा तमासगिरांचे राजा हाय तुम्ही.
कविराज काव्य शिरताज दाविला आज शायरी थाट, घुमविला लावणी बाज तुम्ही महाराज आम्ही कविराज जाहलो भाट.
भटगडी भटगडी करती गडबडी, येऊन तातडी उगा वाट. सरकार पेशवे धनी, सरकार पेशवे धनी, साक्ष ठेवूनी तुम्ही उखडूनी लाविली पाठ. जी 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 जी.
अवसरा साधुनी चांग उतरली भांग पळती महाभाग घेऊनी पोट.
राज काव्य शिरताज दाविला आज शाहिरी थाट. आता गरिबांची घ्यावी देणगी थोडी वानगी सुरेचा घोट.
खुद्द पेशव्याकडून सन्मान, किताब, इनाम आणि वर ही मदिरा. कैफात मिसळतो कैफ आता नावेक मैफलीसाठी. मुळचीन शुष्क ही गिरा इश्करसपुरा घोळला ओटी. रंगात होऊनी दंग पोहू निसंग जमू नये घाट.
कविराज काव्य शिरताज गाविला आज शाहिरी.
मजा आला धोंडी, मजा आला.
सोलापूरच्या भटांनी मेल्याने लई त्रास दिला होता. वाटलं तमाशा होतोय का नाही.
पण त्या भटाची कशी फजिती केली.
अगं बाई, कविराय आले वाटतं.
हसू नका, गप बसा, दहा रुपयाला म्हणतील.
धोंडी ये.
आहाहाहा, सईन सई पेशवे. ह्यो शिरपच म्हणजे तमासगिरांचा झेंडा. अन रामजोशाचं यशच आहे नाही.
शिरपेच राम जोशाचा, पण यश बयेच. दैवी या गाठ बयाबाईची मज पडली साची. कविता इज संगे रंगा आली, नानाविध चाली. वाणी कशी काय परीक्षा झाली, गाणारी धाली. अशी मती पुरुषात विरळ साची.
आज अक्षी रंगात लावणी रचणं चाललंय.
आज आम्ही दारू प्यालो, कैफात कैफ मिसळला, तमासगिरांचा राजा झालो, सारं कमावलं. आता तमाशा बंद, चैन मौज उपभोग. पुण्यात पेशव्यासारखं राहायचं, राहणार.
राहायचं बरं राहायचं.
जोशी बुवा,
कोण आहे तो?
जोशी बुवा, जोशी बुवा.
काय हो? कोण पाहिजे?
ram joshi फार थोर कवी आहेत ते. अशी लावणी आपण कधी ऐकली नाही आणि असा तमाशाही कधी पाहिला नाही. कुठं आहेत ते? ही एवढी भेट द्यायची त्यांना.
त्यासनी झोप लागली आता.
असं असं झोपू देत, झोपू देत. मग हे एवढं द्या त्यांना.
अहो नव कुठलं तुम्ही?
मी तुळजापूरचा राहणारा.
अहो पण नाव नाही सांगितलं ते.
सांगण्या इतकं मोल नाही माझ्या नावाला. बरं येऊ.
<laughs>
बया, मी सांगितलं ना, ram joshi आता तमाशा नाही करणार. झाली पाहिजे, झाली पाहिजे.
बया
हा, हा.
ये
काय चालवलं हाय हे कविराजांनी. इकडं तमाशा बंद केला आणि तकडं रोज सांज सकाळ दोष जमून सारखी दारू पीत बसल्या ती. कसली अवदसा आठवली त्यांना ही. काय होणार कुणाला ठाव.
काय होणार ह्या दारूनं कधी कुणाचं चांगलं झालं या.
ही दारू नाही सुटली तर कविराजांनी आता पतो कमावलेलं यश पैका समध्या समध्याचे धुळदाण होणार आणि सगळं भिकलं लागणार.
बया धोंडी बया कुठे आहे?
आल्या आल्या आल्या.
बया, या रंगात तुझी लावणी पाहिजे, तुझी स्वतःची.
कशाला आता नको.
नाही, आता झाली पाहिजे. गावब्या चार बांध धोंड्या ते.
नाच झाला पाहिजे.
लाडे लाडे हो लाडे लाडे आले मी मोहना. माझ्या भरला मनात तुमचा शिपाई बाणार जी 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 जी. माझ्या भरला मनात तुमचा शिपाई बाणार जी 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 जी. पंचकल्याणी घोड्यावर हो, पंचकल्याणी घोड्यावर होऊनी स्वर पाहिला जाताना गजी जी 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 जी.
पाहिला जाताना गदी दी गदी.
साठवायासी रूप केला डाव्या डोळ्याचा ऐना जी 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 जी. साठवायासी रूप केला डाव्या डोळ्याचा ऐना जी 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 जी. लाडे लाडे हो लाडे लाडे.
पेलेदार तंग अंग रखा हो, पेलेदार तंग अंग रखा, कमरेचा विळखा कमरेचा विळखा, तलवार सोडी ना गजी जी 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 जी, तलवार सोडी ना गजी जी गजी. गुल्या नगरच्या नारी डोळ तुझर बघताना जी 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 अग जी जी गजी. गुल्या नगरच्या नारी डोळ तुझर बघताना जी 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 जी. सावळी सुरात झोकादार हो, सावळी सुरात झोकादार, ताठ डोईवर तुरा डोलताना गजी जी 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 जी, तुरा डोलताना गजी जी गजी. झाले कुर्बान झाले कुर्बान तुझ्यावर फिरत मनामधी मायनारजी अगं जी जी गजी. झाली बहाल तुझ्यावर मर्जी रे, झाले बहाल हो हो झाले बहाल तुझ्यावर मर्जी, ऐकही अर्जी शुद्ध कुंवार नार मीर धुतला मोत्याचा दाना जी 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 अगं जी जी गजी. शुद्ध कुंवार नार मीर धुतला मोत्याचा दाना जी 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 जी. लाडे लाडे हो लाडे लाडे.
टाका की पडकी. अहो आलातच नाही तर पोळ्या देणार कुठं? वा चपली चपली.
पिढाच झाली म्हणायची.
काय हो झालं तरी काय?
आणखीन पाहिजे म्हणत्यात. दुकानदारांत खडसावलं कालच, मागलं पैसे घेतल्या बगैर येऊ नका म्हणून.
नाही म्हणून सांगा, हाकलून देतात टोळभेरीसनी.
हा.
अड्या अजून तू इथंच, माझी काहीच किंमत नाही तुम्हाला. तुम्हाला नको झालोय मी आता.
असं का बरं बोलता कविराज?
तू त्यातलीच धोंड्या ऐक ना, म्हणून घेऊन येतो.
थांबा, तुम्ही आज चला, धोंडीबा आता घेऊन येतील.
येते दोस्तांनो, येते.
घे, जा लवकर.
चुकतीच बया, हे असं कितींदी चालायचं? होतं नव्हतं ते सारं संपलं. अंगावचं दाग दागिना बी इकलंस. आज चार महिने झालं तमाशा नाही, सारखी ही दारू आणि टोळफेरी.
मग करायचं तरी कसं?
कसं म्हणजे मी सांगते, आधी हे गाव सोडलं पाहिजे. ही संगत तुटली की दारू सुटल. एवढं कर.
करते, काय बी करून पुन्हा सोडायला लावतीच.
बरं झालं पुन्हा सुटलं. राजासारखा शाहीर कैदीत पडला होता.
दारूच्या ना त्या बाईच्या.
बाईनं काय केलं अगं, तिनंच तर नवसाचं नाव सांगून पुण्याबाहेर काढलं कविरायासने.
हम्म, लई शहाणा तुम्ही. बघू आता तुळजापूरला काय दिवा लागत्यात ते.
कशाला नवस करता तुम्ही बायका?
पुरुषांनी यश यावं म्हणून पुण्यात एवढं यश मिळालं ते
तुझ्या गळ्यानं, माझ्या कवितेनं, तुळजापूरच्या अंबाबाईनं काय दिलं?
पेशव्यांचा हातचा शिरपेच दिला म्हणजे शाहिराला.
खोळी.
असून दे, नका घेऊ, टाका ते एक. ही दारू जिभेवर बसली आणि विद्या उठून गेली तुमच्या मुखातनं. चार महिने झालं नवी लावणी झाली नाही. कमावलेला सारा ऐवज मातीला मिळाला हिच्या पायात. शपथ आहे माझ्या गळ्याची.
ठीक, पुन्हा स्पर्श करणार नाही हिला.
पाऊस आला की
येऊ दे की,
मी भिजेन की, घोंगड तरी लावा.
राहू दे की, भिजलेली चांगली दिसतेस तू. आठवत का पहिली भेट? <laughs>